Audio Jungle. Audio Jungle.
धिक्कार असो, धिक्कार असो.
राहुल नार्वेकरचा धिक्कार असो.
या भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
शिंदे सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय. धिक्कार असो, धिक्कार असो.
शिंदे सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
भाजप सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
भाजप सरकारचा धिक्कार असो.
या राहुल नार्वेकरचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
मी जिल्हाप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं, संपूर्ण दक्षिण सोलापूर वतीनं मी जाहीर निषेध करतो. या शिंदे सरकार आणि भाजप सरकारचे जे विधानसभा अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर, ज्यांनी घटनाबाह्य सरकारच्या माध्यमातून 50 खोके घेऊन हा सुप्रीम कोर्टाच्या विरोधात निकाल दिलेला आहे. प्रथमतः मी त्या राहुल नार्वेकरांचा जाहीर निषेध करतो आमच्या संपूर्ण पक्षाच्या वतीनं आणि या निकालच्या माध्यमातून संपूर्ण सर्वसामान्य जनतेला या सुप्रीम कोर्ट म्हणा, या सरकार, भाजप सरकारवरचा विश्वास उडालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये उद्धवसाहेब ठाकरेंचा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचं एक हाती सत्ता येणार आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून असो, उद्धवसाहेब जे आदेश देतील त्या आदेशप्रमाणे आम्ही संपूर्ण या दोन्ही अक्कलकोट विधानसभा आणि दक्षिण सोलापूर विधानसभामध्ये भगवा फडकणार आहे येणाऱ्या काळामध्ये. आणि आम्ही संपूर्ण या दक्षिण सोलापूर वतीनं या राहुल नार्वेकरांचा आम्ही जाहीर निषेध करतो, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे संविधान लिहिलेले आहे ते संविधानाच्या विरोधात त्यांनी निकाल दिलेला आहे आणि या घटनेचा त्यांनी पायमल्ली केलेला आहे या राहुल नार्वेकरांनी. म्हणून या सर्व जनता हा सर्व बघत आहे आणि सर्व जनता, सर्वसामान्य जनता म्हणून कष्टकरी शेतकरी वर्ग हा संपूर्ण सर्वसामान्य जनता हा उद्धव साहेबांसोबत प्रामाणिकपणे त्यांनी आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये फक्त उद्धव साहेबांचा लाट असणार आहे, हे मी जाहीरपणे आज इथं सांगतो.